नमस्ते, मी माया. माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सोयाबीनची भाजी बनवणार आहे. तर बघा, त्यासाठी मी एवढं सोयाबीन घेतले ते. हे बघा, किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळतं हे, आणू शकताय तुम्ही पण दुकानातून. बघा, त्यासाठी मी सोयाबीन भिजवायसाठी गरम पाणी ठेवले पातेल्यात. आता बघा, पाणी आपलं गरम झाले, त्यात टाकूया थोडंसं मीठ. मीठ टाकलं की आणि आपलं सोयाबीन छान शिजते, टेस्ट पण भ-, चांगली येते त्याला. तर बघा, आता पाणी चांगलं गरम झाले, त्यात आपण सोयाबीन टाकून एक पाच मिनटं चांगलं याला एक झाकून ठेवूया. छान फुलतंय आपलं सोयाबीन. झाकून ठेवूया बघा याला आता. तर बघा, आपलं सोयाबीन तर शिजायला लागलंय, तोपर्यंत मी असं दोन कांदा कापून घेतलेत बघा मोठं मोठं. आणि बघा टोमॅटो पण घेतलंय असं मोठं मोठं कापून. गॅसवर ठेवलंय बघा पॅन, पॅन चांगला गरम झालाय, त्यात वतूया तेल. बघा तेल गरम झाले, आता ह्यात टाकूया आपण कांदा. बघा कांदा आपण आता छान असा भाजून घेऊया लाल होईपर्यंत. तर बघा सोयाबीन आपलं छान भिजले, कसं फुललंय बघा, मस्त झाले. आता आपण गॅस करूया बंद. तर बघा कांदा आपला छान भाजलाय. बघा ह्यातच टाकूया आपण आता टोमॅटो. बघा टोमॅटो पण टाकून भाजूया. काही जण म्हणतात की ट-, टोमॅटो टाकल्यावर आंबट होते भाजी, पण असं नाही होत. आपण कांद्यासोबत चांगलं भाजतोय टोमॅटो, त्यामुळं नाही आंबट होत. आता बघा कांदा आणि टोमॅटो आपलं छान भाजलंय, त्यातच आता मी थोडं आलं आणि लसूण टाकते, हे पण भाजूया. आणि बघा त्यासाठी मी वाळलं खोबरं पण घेतले असं बारीक तुकडं करून, ते पण टाकून भाजूया. तर बघा आपलं कांदा, टोमॅटो, लसूण, आलं आणि खोबरं पण छान भाजलंय सगळं. आता मी गॅस बंद करून हे मिक्सरला लावून घेते बारीक करून. आणि बघा त्यासाठी मी शेंगदाणे पण भाजून घेतले आता, हे पण मी मिक्सरला लावून घेते बारीक करून. आता गॅसवर ठेवले आपण कढई, कढई गरम झाल्या, त्यात वतूया तेल.
आता बघा तेल आपलं चांगलं गरम झालंय, त्यात टाकूया आपण बारीक केलेला मसाला. बघा मसाला टाकलाय आता सगळा. तेल जरा जास्तच घालायचं, आपली भाजी छान होते, छान असं कट येतोय बघा मस्त. बघा ह्यातच टाकूया आता एक चमचा धन्या पावडर, एक चमचा हळद आणि बघा ह्यातच टाकूया आता लाल तिखट एक चमचा. बघा आता असं छान मिक्स करून भाजूया आपण छान मसाला दोन मिनिटं. बघा मसाला आपला छान भाजलाय, बघू शकताय तुम्ही छान भाजलाय. बघा खाली चिटका लागलाय. आता आपण हे शिजवलेलं सोयाबीन ओतूया, त्यात पाणी पण ओतते बघा मी तेच शिजवलेलं. बघा असं मस्त आता आपण मिक्स करून घेऊया. सोयाबीन बघा कसं फुललंय आपलं, मस्त झालंय असं. बघा तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही भाजी करू शकताय. ह्यात बघा आता मी बारीक करून घेतलेलं शेंगदाणे टाकते दोन चमचा. आता बघा ह्यावरच टाकूया आपण बारीक करून घेतलेली कोथिंबीर. मिक्स करून घेऊया बघा छान असं. बघा किती मस्त झाली आपली भाजी, बघू शकताय कट पण आलाय बघा छान. याला बघा एक दोन मिनिटं आपण झाकून असं शिजवूया. ह्यात टाकूया बघा आपण आता चवीप्रमाणे मीठ. पहिलं पण आपण शिजू घालताना थोडं टाकलंय, आता थोडंच टाकायचं. तर बघा आपलं सोयाबीन लगेच शिजतंय, कारण पहिलं आपण शिजवून घेतलेलं आहे. बघा छान असं शिजलंय, आता बनवून तयार आहे सोयाबीनची भाजी आपली. तर बघा आज आपली सोयाबीनची भाजी बनवून तयार आहे. त्याच्यासोबतच मी गरम गरम भाकरी पण केली. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत पण तुम्ही खाऊ शकताय. तर बघा आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.